मंडळी नमस्कार, मी अमर गावंडे. मागच्या वेळेस आपल्या प्लॉटमध्ये ऊसाचा पाला काढणे चालू होता, तर आता आपल्या संपूर्ण प्लॉटचा पाला काढणं झालेला आहे. आणि पाला काढल्यामुळे काय काय फायदे होते हे मी तुम्हाला सांगितले होते. त्यातला एक मुद्दा म्हणजे पाला काढल्यामुळे संपूर्ण प्लॉटमध्ये ऊसाच्या बुडापर्यंत ऊन पडते आणि त्यामुळे काय होते, वॉटरशूट येण्यास मदत मिळते. वॉटरशूट म्हणजे काय हे पण मी तुम्हाला सांगितलं होतं. तर पहा, इथे मी तुम्हाला एक वॉटरशूट दाखवतो. याची जाडी पण पहा किती आहे आत्ताच, आणि हे एवढाच आहे फक्त. ठीक आहे, आधी ऑलरेडी इथे किती पहा बारा फुटवे म्हणजे बारा उसे, मोठे मोठे बारा उसे आहे इथं, तरी पण इथे तेरावा एक वॉटरशूट निघालेला आहे. या वॉटरशूटचं वजन भरपूर असते, तीन ते सहा किलोपर्यंत हा एक वॉटरशूट असतो. खूप जाडा अशा प्रकारचा ऊस हा बनतो. आता या वॉटरशूटचा मी व्हिडिओ तुम्हाला ज्यावेळेस हे मोठा होईल थोडा त्यावेळेस पण दाखवणार आहोत. तर अशा असे बऱ्याच ठिकाणी आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला वॉटरशूट निघालेले दिसेल. अजून मी दाखवतो तुम्हाला, हे पाहून घ्या, इथे इथे एक, हे पण एक वॉटरशूटच आहे. अजून दाखवतो मी तुम्हाला, हे पहा इथे असे बऱ्याच ठिकाणी. आता काय होता, पोंग्या प्लॉट पूर्ण मोकळा झालेला आहे, त्यामुळे ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस ऊन तापते त्यावेळेस ऊसाच्या बुडापर्यंत ऊन पडते, त्यामुळे वॉटरशूटची संख्या वाढते. आणि जर आपल्या शेतामध्ये पाच ते सहा हजार जर ऊसाची संख्या असेल, त्यामधल्या ना निम्मे जागी जरी वॉटरशूट निघाले म्हणजे जवळपास तीन हजार ठिकाणी जरी वॉटरशूट निघाले तर त्याचं वजन ॲव्हरेज आपण पाच किलो जरी पकडला तर तुम्ही अंदाज लावू शकता किती मोठ्या प्रमाणात आपल्या ऊसामध्ये ॲव्हरेज वाढू शकतं. हे पाहून घ्या, इथे पण एक वॉटरशूट आहे. मागे पण मी व्हिडिओ बनवले त्यावेळेस तुम्ही पाहत आले अशा प्रकारचे वॉटरशूट आपल्या प्लॉटमध्ये कुठंच दिसत नव्हते. तर याची संख्या आता पहा बऱ्याच ठिकाणी आता हे निघू लागलेले आहे. जशा जशा प्रकारे आता इथं ऊसामध्ये आपल्या ऊन पडेल त्या त्यावेळेस वॉटरशूट निघतात अशा प्रकारचे. ठीक आहे, या प्लॉटचं मी नियोजन सुरुवातीपासून सांगितलेलं आहे, काय काय फवारणी केल्या, काय काय खत नियोजन केले. आठ हजार पाचशे व्हेरायटी आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं म्हणणं काय याबद्दल ते पण सांगा. धन्यवाद.